नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता जानकी तिळाचे लाडू करत असते, दुसरीकडे आता ऋषिकेश आणि ओवी मात्र पतंग बनवत असतात. तेव्हा मात्र ऋषिकेश म्हणतो की माझी पतंग छान आहे आणि तेवढ्यात आता ओवी म्हणते माझी छान आहे, उद्या आकाशात माझी उंच उडणार आणि ऋषिकेश म्हणतो माझी उंच उडणार. यावरनं दोघांचं भांडण सुरू असतं. तेवढ्यातच आता जानकी काय चाललं आहे, शांत बसा, तुमच्या दोघांपैकी लहान कोण आहे ना कधी कधी तेच मला कळत नाही. आणि इतक्यात मात्र आता पतंग उडवताना ऋषिकेशला चुकून सारंगची आठवण येते म्हणून सगळेजण शांत बसतात. तर तेवढ्यातच आता जानकी म्हणते बघा तुमच्या दोघांसाठी माझ्याकडे गंमत आहे, या हातामध्ये लाडू आहे, जे ओळखून दाखवेल त्याला लाडू मिळेल. तेव्हा मात्र ओवी लाडू ओळखते आणि आता लगेचच तो लाडू पटकन ओवी खाऊन घेते. आता मला लाडू, आणि आता ऋषिकेश म्हणतो मग मला नाही का, आणि दुसऱ्या हातात पण लाडू असतो आणि जानकी म्हणते तुम्हाला कधी मी लाडू देणार नाही असं कधी होईल का, मी बनवला आणि तुम्हाला देणार नाही असं आजपर्यंत कधी झालंय का, असं ती ऋषिकेशला म्हणते. इतक्यात आता ऋषिकेश लाडू खातो तेव्हा ती विचारते कसा झाला, तर मात्र तो म्हणतो गोड, अगदी तुझ्यासारखा. आणि आता हे मात्र ओवी बघत असते. त्यानंतर तो तिलाही लाडू खाऊ घालतो. इतक्यात ओवी म्हणते तुम्हाला तुमच्या लहान मुलीसमोर फ्लर्ट करायला काही वाटत नाही का? तर आता दोघंही तिच्याकडे आश्चर्याने बघतात आणि जानकी म्हणते काय गं फ्लर्ट म्हणजे काय? तर तेव्हा आता पटकन लाडू ओवी खाऊन घेते आणि तिचं तिचं काम करायला लागते. तेवढ्यात आता ऋषिकेश हसतो आणि जानकी म्हणते बघितलं का तुमची मुलगी किती आगाऊ झाली आहे. त्यानंतर आता ऋषिकेश म्हणतो हो तिच्या आईसारखी, आणि असं म्हटल्यावर जानकी आता ऋषिकेशलाच मारते. त्यानंतर गुलाब म्हणतो आम्हाला पण द्या वहिनी तिळगुळाचे लाडू, आणि असं म्हणून तो घरात येतो. तेवढ्यात जानकी म्हणते या ना गुलाब दादा, आणि इतक्यातच आता किचनमध्ये जाऊन त्याच्यासाठी सुद्धा ती लाडू घेऊन येते. आणि आता लाडू खाऊन गुलाबसुद्धा लाडू खूप छान झाले आहे असं जानकीला सांगू लागतो. त्यानंतर जानकी म्हणते या आतमध्ये दादा, मी सगुणासाठी पण लाडू बनवून ठेवले आहे, आणि असं म्हणून 2 डब्बे तो काढून देतो. इतक्यात आता गुलाब म्हणतो पण वहिनी साहेब हे 2 डब्बे आम्हाला खूप जास्त होतील. तेव्हा आता लगेचच जानकी म्हणते अहो हा छोटा डबा तुमच्यासाठी आहे. तर लगेच गुलाब म्हणतो कळलं मला, तुमचे आता लाडू बरोबर कोणापर्यंत पोचवायचे आहे ते मी पोचवतो. इकडे आता सुमित्राने रेडीमेड दागिने घ्यायचे ठरवलेले असतात आणि हे बघून आता अवंतिका विचारते काय झालं आई, तुम्ही रागवलात का माझ्यावर, मी बनवणार होते दागिने. तर तेव्हा ती म्हणते अगं असं नाहीये, तुला पण तुझी कामं असतात ना आणि उद्या संक्रांतीची किती धावपळ, त्यामुळं मी म्हटलं आपण रेडीमेड मागवूया. तर तिथे असलेल्या ताई म्हणतात हो जानकी खूप उत्साहाने संक्रांत साजरी करायची, तिच्या हातानेच ते दागिने बनवायची आणि त्यामुळे माझे हे दागिने फिके पडायचे. आणि असं म्हणून आता ती म्हणते जानकी नाही ना पण घरात. तर तेव्हा सुमित्रा नाराज होते, पण ती म्हणते हरकत नाही मी येते आता. इतक्यातच सुमित्रा म्हणते पण उद्या हळदी कुंकाला नक्की यायचं हं. तर तेव्हा ती होकार देऊन तिथून निघून जाते. त्यानंतर मात्र आता सुमित्रा विचारत असते तर अवंतिका तिला विचारते, काय झालं आई? तेव्हा सुमित्रा म्हणते, अगं बघ ना, जानकी सगळं उत्साहाने करायची आणि मला माहिती आहे उद्या येणाऱ्या प्रत्येक बायका हाच विषय काढणार आणि तेच विचारणार की जानकी कुठे आहे, काय झालं, त्यामुळे मला फार टेन्शन येत आहे. तर आता अवंतिका म्हणते, मग आपण उद्या त्यांना बोलूच दिलं नाही तर? आता मात्र सुमित्राला काही कळत नाही. तेव्हा ती म्हणते, उद्या आपण त्यांना हळदी कुंकाला बोलवूया. त्यानंतर मात्र आता सुमित्राला काय बोलावं हे कळत नाही, परंतु ती होकारही देत नाही आणि नकारही देत नाही. ती मनात म्हणते, माझी खूप इच्छा आहे पण मी स्पष्ट होकार देऊ शकत नाही. अवंतिका म्हणते, आई तुमच्या मनातलं उत्तर मला कळालं. इतक्यात आता लगेचच गुलाब ते लाडू घेऊन येतो आणि जानकीने केले आहे हे सुमित्रा ओळखते. ती खाणारच असते, परंतु तिला सारंगनी पेढा फेकलेला आठवतो, त्यामुळे ती म्हणते, ठीक आहे तू किचनमध्ये ठेव, मी नंतर खाते. त्यानंतर मात्र आता अवंतिका तिथून निघून जाते आणि आता जानकीची आठवण सुमित्राला येत असते. त्यानंतर इकडे जानकी मात्र ओवीला ओरडत असते की काय गं, काय चाललं आहे? आणि त्यानंतर ओवीचे प्रयत्न बघून तिला हसू आवरत नाही. तर तेव्हा ती म्हणते, काय गं आई तू पण हसते माझ्यावर? तर ती म्हणते, अगं मी हसत नाहीये, पण पतंग उडवायला मोकळं आकाश लागतं, हवा लागते आणि तू इथे उडवणार, इथे आजूबाजूला घरं आहे, झाडं आहे, मग तुला कसं काय उडवता येणार? आणि इतक्यातच आता जाऊ दे, उद्या संक्रांत आहे ना, तू आत्ता अभ्यास कर असं म्हणून तिला सांगू लागते. परंतु ओवी नकार देते. तेवढ्यातच ती तिला समजावते, परंतु आता तिचा फोन वाजतो म्हणून ती फोन उचलते. तर अवंतिका म्हणते की वहिनी तुमचे लाडू किती कडक झाले आहे. आणि हे ऐकून आता जानकी म्हणते, कडक झाले आहे, बापरे जरा चुकलंच वाटतं. आणि आता लगेचच ओवीला म्हणते की काय गं ओवी, तू सांगितलं नाही मला, किती कडक झाले आहे लाडू, बाबांनी पण नाही सांगितलं. तर तेव्हा ती म्हणते, अहो वहिनी कडक म्हणजे मस्त झाले आहे, छान झाले आहे. तेव्हा ती म्हणते, काय गं तू पण. आणि आता जानकी ओवीला सुद्धा सांगते की काकी म्हणते आहे छान झाले आहे. आणि आता त्यानंतर उद्या माझा पहिला तिळाचा सण आहे, संक्रांत आहे, तिळवा आहे, तुम्ही नक्की यायचं. तर तेव्हा ती म्हणते, अगं मी आले असते पण तुला माहिती आहे ना आता नको आणि ह्यांना पण नाही आवडणार गं. तर तेव्हा आता ती म्हणते, नाही मला काहीच कारण ऐकायचं नाही, मी आईंना विचारलं. तर मात्र ती म्हणते, मग काय म्हणाले आई? तर आता ती सांगू लागते, त्यांनी स्पष्ट होकार नाही दिला पण विरोधही केला नाही. आणि ही बातमी मात्र आता ऐश्वर्या ऐकते, त्यामुळे ती म्हणते, मी तिला इथे येऊच देणार नाही, तू बघच तिची वाटच. आणि इकडे आता लगेचच जानकीच्या लक्षात येतं की ओवी नाहीये म्हणून ती आता तिला सगळीकडे शोधू लागते. इकडे ओवी सयाजीच्या गाडीसमोर येते, तेवढ्यातच जानकी जोरात ओरडते, पण आता ऋषिकेश मात्र तिला ओढून घेतो आणि जोरातच ओरडतो, डोळे फुटलेत का, समोर कोण आहे, गाडी नीट चालवता येत नाही का? तेवढ्यात आता जानकी पळत जाते आणि आता गाडी मागे येते, त्यातून सयाजी उतरतो आणि सयाजी म्हणतो, काय रे तू माझ्या मागून काय बोललास का? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, तुझ्या कानात कापूस आणि डोळ्यावर पट्टी आहे का, समोर काय आहे तुला दिसत नाही का? तेव्हा आता तो म्हणतो, समोर लेकरू असू दे नाही तर पाखरू असू दे, मी काही बघत नसतो, सयाजीची गाडी थांबत नसती. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो, लय माज आलाय काय, विसरला का?
आता, नाहीतर नीट नाही वागलास ना, त्या दिवशी गाडीत बसलो होतो पण आता या वेळेला मी एकटा गाडीत बसेल आणि माझ्या गाडीच्या पुढे तू असशील, लक्षात ठेव. परंतु आता सयाजी घाबरतो आणि पुढे त्याला म्हणतो, एक ॲप काढलं म्हणून स्वतःला लय भारी समजू नको, मी पण आता ॲप काढणार आहे, बघ तुला कसा मागे खेचतो. इतक्यात त्यांच्या वादामध्ये जानकीचं लक्ष सयाजीच्या कड्याकडे जातं आणि तिला पुन्हा सगळं आठवू लागतं. नानांनी काय सांगितलं होतं, त्यानंतर जोगतिनींनी काय सांगितलं होतं, त्याचबरोबर ऐश्वर्याने ते कडं सयाजीसाठी खरेदी केलं होतं हे सुद्धा तिला आठवतं. त्यामुळे आता तिच्या मनामध्ये खूप प्रश्न येतात. इतक्यातच ती आता सयाजीशी बोलण्याचा प्रयत्न करते. ती नुसतं फक्त सयाजी काका एवढाच आवाज देते, तर सयाजी लगेच चिडतो आणि म्हणतो की काय गे काका बिका नाही मी तुझा, मला नाही आवडत असली नाती जपायला आणि अजिबात मला काका म्हणायचं नाही, असं म्हणून रागातच गाडीत बसतो आणि निघून जातो. दुसरीकडे जानकीच्या डोक्यामध्ये तेच विचार असतात की आता सयाजीकडनं कडं कसं काढून घ्यायचं. इतक्यात ऋषिकेश मात्र ओवी तू बरी आहेस ना असं विचारतो. दुसरीकडे आता अवंतिका लिस्ट बनवत असते. त्यानंतर मात्र तिथे सौमित्र येतो आणि सौमित्र तिची थोडीशी गंमत करू लागतो. त्यानंतर आता सौमित्र तिच्या शेजारी येऊन बसतो आणि काय चाललं आहे, एकदम कॉफी नोटपॅड वगैरे, वकिलीचा अभ्यास पुन्हा सुरू केल्यासारखं वाटतं आहे मला. तेव्हा ती हसू लागते आणि ती म्हणते की उद्या संक्रांत आहे ना. तेव्हा तो म्हणतो हो बरोबर आहे, कोणाची तरी पहिली संक्रांत आहे ना. त्यानंतर ती म्हणते पण तू असणारच ना माझ्यासोबत. तर तो म्हणतो नाही, तू मला फोटो पाठव ना. तर ती नाराज होते, काय रे डॅडी पण असेच म्हटले की तू फोटो पाठव, मी म्हटलं त्यांना या तुम्ही. तर आता तो म्हटला अगं बरोबर आहे, आम्ही पुरुष काय करणार ना येऊन हळदी कुंकाच्या कार्यक्रमाला. त्यानंतर मात्र ती म्हणते हो आज माझी आई असती तर. तर आता मात्र सौमित्र तिला प्रेमाने समजावून सांगतो. त्यानंतर मात्र तो म्हणतो पण हळदी कुंकू झाल्यानंतर खरं नवरे कौतुक करतात बायकोचं, आणि असं म्हणून तो रोमॅन्टिक होऊन तिला जवळ घेतो आणि हे मात्र ऐश्वर्या बघते आणि तिला सहन होत नाही. त्यानंतर मात्र ती रागातच आता अवंतिका आणि सौमित्राच्या रूमच्या दिशेने धाव घेते. इकडे मात्र त्यांच्या रूममध्ये घुसल्यावर आता ती सगळीकडे शोधते आणि हलव्याचे दागिने मात्र आता तिला कपाटात सापडतात आणि अवंतिकाचे हलव्याचे दागिने हातामध्ये घेऊन ती म्हणते की खरं तर तू माझं सगळं सुख, आनंद, माझं पहिलं प्रेम हे सगळं तू माझ्यापासून हिसकावून घेतलं आहे. ज्या दिवसापासून तू माझ्या आयुष्यात आली आहे तू मला सुखाने जगू पण दिलेला नाही, त्यामुळे मी कशी मागे हरणार ना. आणि आता इतक्या दिवस या रूममधनं मी जानकीचे दागिने गायब करत होते, पण आता तुझे करते. इतक्यात तिला सौमित्राच्या येण्याची चाहूल लागते म्हणून ती ते हलव्याचे दागिने खिडकीतनं खाली फेकून देते. त्यानंतर सौमित्र तिला रूममध्ये बघतो आणि तो तिला प्रश्न विचारू लागतो, तू काय करते आहे इथे? तेव्हा ती म्हणू लागते मी एका हँडसम पुरुषाला भेटायला आले होते. तेव्हा तो म्हणतो काय काम आहे तेवढं बोल. तर आता लगेचच ती म्हणते अरे मी एक नवीन ॲप सुरू करते आहे, त्यासाठी तू लिगली काम करशील का? तर तो म्हणतो मला वेळ नाही नवीन कामं घेण्यासाठी. तेव्हा ती म्हणते तुला वेळ असता तरी पण तू घेतलं नसतं, मला माहिती आहे.
तू नेहमीच पळ काढत असतो, माझी कुठलीच ऑफर तू घेत नाही. आज ती ऑफर घेतली असती तर आपण दोघं नवरा बायको असतो आणि हे मंगळसूत्र मी तुझ्या नावाचं घातलं असतं. आणि आता सौमित्र पुन्हा चिडतो, तुला सांगितलं ना त्या भूतकाळाबद्दल बोलत जाऊ नको सारखं सारखं. तरी पण आता ती बोलते, तुला माझ्यासोबत काय राहायला प्रॉब्लेम होता, ती अवंतिका काय तुला आवडती? तर इतक्यात आता तो म्हणतो, निघतेस का तुला हाताला धरून बाहेर काढू? तर ती म्हणते, त्यासाठी हात तर धरावा लागेल ना. तर आता लगेचच तीच सौमित्राचा हात पकडते आणि इतक्यात अवंतिका तिथे येते आणि अवंतिकाला हे बघून मात्र प्रचंड राग येतो. इकडे मात्र सौमित्र लगेचच आपला हात तिच्या हातातनं काढून घेतो. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत की आता सगळेजण पतंग उडवत असतात, तेव्हा मात्र आता ऋषिकेशचं लक्ष जातं की मागे खूप मोठा खड्डा आहे आणि सारंग त्या खड्ड्यात पडणार आहे. इतक्यात आता ऋषिकेश त्याचा हात पकडतो आणि जोरात सारंग म्हणून ओरडतो आणि त्याला बाहेर खेचतो. जरा पुढे मागे बघत जा, नाही तर एखाद दिवशी तोंडावर पडशील. दुसरीकडे मात्र आता जानकीला घरी हळदी कुंकासाठी बोलवलेलं असतं आणि अवंतिका तिला हळदी कुंकू आणि वाण देते. तेव्हा ऐश्वर्या म्हणते की बघ, तुझ्या लायकीनुसार तुला जुनी साडी दिली आहे त्या अवंतिकाने, तुला फार पुळका आहे ना तिचा. तर मात्र आता जानकी म्हणते, ही आईंची पहिल्या संक्रांतीची साडी आहे, तर तो माझ्यासाठी खूप मोठा आशीर्वाद आहे. आणि हे ऐकून आता सुमित्राच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा जानकी खाली ठेवून त्या साडीवर डोकं ठेवणार असते. इतक्यात सुमित्रा तिथे येते आणि जानकीचं डोकं साडीसोबत आता सुमित्राच्या पायावर पण जातं. त्यामुळे सुमित्रा तिला अखंड सौभाग्यवती राहा आणि आयुष्यभर सुखी राहा असा आशीर्वाद देते. हे मात्र ऐश्वर्या फक्त बघतच राहते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.